हॅलो.
हॅलो.
हा, कोण?
बरे का म्हणलं हाके साहेबांची प्रकृती?
होय होय, बरी.
ramesh patil बोलतो मी. आपण कोण बोलताय?
ते रेकॉर्डवाला ना?
हो, आपण कोण?
हॅलो.
हा.
कोण बोलतोय?
बरी का म्हणलं साहेबांची प्रकृती? ramesh patil बोलतो मी, संभाजीनगर.
हा, बोल ना, काय म्हणतो?
म्हणलं बरं आहे का साहेबांची तब्येत?
हो, बरी ना.
द्या ना साहेबांना फोन जरा, बोलत होतो तब्येत.
हा?
चौकशी करायची होती साहेबांची.
ॲक्च्युली धंदे तू उतर ना पाय घाल्या कशाला फोन?
laxman hake सोडतो तो छगन भुजबळची अवलाद, छगन भुजबळची अवलाद आहे तो. छगन भुजबळ तुमच्या मायचा
बहिणी उडवतो, बहिणी उडवतो.
तुझ्या मायचा तुझ्या
प्रत्येक तालुक्याला संपत्तीचं केंद्रीकरण केलं, ते जर विकेंद्रीकरण केलं असतं. शरद पवारांनी दरोडेखोरांची टोळी निर्माण केली, काँग्रेसनं संस्थानिकांची टोळी निर्माण केली, भाजपनं नाव घेतलं ओबीसीचं आणि परत त्याच टोळीच्या सरदारांना परत मोठं केलं. इथले राज्यकर्ते जबाबदार आहेत, ओबीसी बांधव नाही. परत हात जोडून कळकळीची विनंती आहे, ओबीसी रिझर्वेशन पॉलिसीसाठी, सामाजिक न्यायाच्या योजनासाठी 1% बजेट फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र देत नाही. मिस्टर जरांगे, तुम्ही ओबीसीत येऊन 1% तुम्ही काय काय घेणार, किती येईल वाट्याला? आम्ही एवढी ओबीसी बद्दलची एवढी संवेदनशीलता दाखवत असेल तर मराठा बांधवांनी ज्यांनी आत्महत्या केलेत त्यांच्याबद्दल आमच्यात संवेदनशीलता नाही का? कृपया अशा कुणी आत्महत्या करू नयेत, वास्तव समजून घ्यावं. जबाबदार ओबीसीचे नेते नाहीत, ओबीसीचं आरक्षण नाही. जबाबदार आमदार, खासदार, मंत्री शरद पवार, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, उद्धवजी ठाकरे ही सगळी जबाबदार आहेत मंडळी.
काही मराठा समाजातली शिक्षक मंडळी याकडे दुर्लक्ष करत आहेत का मराठा समाजातील?
त्यांचं फेल्युअर आहे निवडणुका जिंकण्यासाठी. शरद पवारला मुद्दा उरलेला नाही निवडणुका जिंकण्यासाठी. या लोकांकडे, काँग्रेसच्या नेत्यांकडे, उद्धवजींकडे मुद्दे उरले नाहीत. मुद्दे उरले नाहीत म्हणून जाती जातीत असलं बुजगावणं उभं करायचं, लोकांमध्ये भ्रम पैदा करायचा आणि लोकांमध्ये डिवाइड अँड रूल, इंग्रजांची रणनीती वापरणारे Sharadchandraji Pawar, divide and rule. OBC मध्ये 3.5% धनगर आरक्षण घेत असताना आम्ही एसटीला आमचा पाठिंबा आणि एसटीचं आंदोलन एसटीच्या आंदोलनाकडं द्या ना, डिक्लेअर करा ना. धनगराचं एसटीचं रिझर्वेशन डिक्लेअर करा, मग आम्ही ओबीसी आंदोलनाची भूमिका ठरवू. हाय हिंमत शरद पवार, जरांगे, हाय हिंमत धनगरांना एसटी डिक्लेअर करायची? करा डिक्लेअर. उद्यापासून ओबीसी आंदोलनाची भूमिका ठरवू. ओबीसीच्या आंदोलनात फूट पाडू नका. आजपर्यंत तुम्ही भुजबळ साहेबांना टार्गेट केलं, आता तुम्ही धनगरांना टार्गेट करायच्या भानगडीत पडू नका. ते तुम्हाला सोसणार नाही, पेलवणार नाही. काय म्हणता तुम्ही? बळीराम खटकेंना हाणलं. या बरं तुमच्यात काय दम असेल, हिंमत असेल तर अख्ख्या महाराष्ट्रात गावागावात वेशीवर उलट टांगेन. हे बोलायची वेळ आली. संविधानिक भाषा तुम्हाला कळत नाही म्हणून आम्हाला ही आक्रमक भाषा वापरावी लागते, कारण आम्ही बांगडा नाही भरलेल्या.
पंढरपुराचं जे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, त्याचा अल्टिमेटम संपलेला आहे. आज मेळावा.
अहो, धनगराचं आंदोलन, ओबीसीचं आंदोलन, एससीचं आंदोलन, नाभिकाचं आंदोलन, हे एकनाथ शिंदे काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत का? ते मराठ्यांचे मुख्यमंत्री आहेत. आणि एक वाक्य सांगतो तुम्हाला कळणाऱ्या भाषेत, जे आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री वागतायत त्याची डेफिनेशन सांगतो. एकही आमदार, खासदार बंडू असो, नाहीतर भुमरे असो, नाहीतर कल्याण काळे असो, नाहीतर संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले असो, हे ओबीसी आंदोलनाकडे येत नाहीत. तर याची डेफिनेशन काय आहे अख्ख्या महाराष्ट्राला सांगतो. मीडियाला विनंती आहे, ही डेफिनेशन महाराष्ट्राला सांगा. मराठ्यांनी मराठ्यांसाठी मराठ्यांच्या करवी चालवलेलं हे राज्य आहे. इथं ओबीसीला इज्जत नाही. ओबीसीनी शिव्या खायच्या, ओबीसीनी घरे जाळून द्यायची, ओबीसीनी कायदा कानून पाळायचा, ओबीसीनी कायदा सुव्यवस्था पाळायची आणि अंतरवाली सराटीत देऊन बसला, रस्ता अडवला. कुणी अडवला रस्ता? रस्ता मुख्यमंत्र्यांनी अडवला. त्यांना विचार ना, आम्हाला काय विचारतो रस्ता अडवला म्हणून? आम्ही राहत नाही का? हे गाव आमचं आहे, आम्ही बसायचं नाही? आम्ही कुठे जाऊन बसायचं? या प्रश्नाची उत्तर हवे आहेत आम्हाला.
जरांगे पाटलांचं उपोषण मागे घेतलं तर मग तुमचंही उपोषण मागे घेणार तुम्ही?
आम्हाला शासनानं अस्वस्थ केलं पाहिजे. आम्हाला सांगितलं पाहिजे की बाबा असं होत नाही तर कसं होत नाही ते पण सांगितलं पाहिजे. असं होत नाही तर ते कायमच सांगतायत आणि हे कळत नाही आम्हाला.
गिरीश महाजन म्हणाले रात्री कुठल्याही समाजाला धक्का न लावता.
कसा लागत नाही ते सांगावं ना. यावं एकदा डिबेटवर. मीडियाच्या समोर कंबाईन प्रेस घ्यावी, मीडियाला विनंती आहे. आम्ही एका बाजूला बसतो आणि त्यांनाही एका बाजूला बसवा, मागणाऱ्यांनाही बसवा आणि शासनकर्त्यांनाही बसवा. 54 लाख नोंदी तुम्ही केल्या म्हणताय, सरपंचाची लिस्ट देताय तुम्ही, एवढ्या लोकांना ऍडमिशन भेटलं म्हणून सांगताय तुम्ही आणि म्हणताय ओबीसीला धक्का लागला नाही.
ओके.
बाबा.
आभार.
सर, एक मिनिट.
हा.
फुलंब्रीमध्ये काही मराठा बांधवांनी तहसीलदारांची पोटगी पेटवून दिली आता मराठा आरक्षण.
हे बघा, कायदा चॅलेंज करणं, दंगल घडवून आणणं, दहशत निर्माण करणं, शिवीगाळ करणं हा यांचा इतिहास आहे. ओबीसींचा आहे काय असा इतिहास? आणि आम्ही दहशत निर्माण केली. काय दहशत निर्माण केली? कायदा सुद्धा मान्य नाही यांना, संविधान मान्य नाही. कायदा बघून घेईल.
तुम्ही एकीकडे ओबीसी आरक्षण बचावासाठी आमरण उपोषण करताय, तर दुसरीकडे कालपासून राज्यामध्ये धनगर बांधव म्हणतायत की आम्हाला ST प्रवर्गातून आरक्षण द्या.
असू शकतं ना, असू शकतं ना, पण एकत्र पण बंद झालेत ना. पण त्याच धनगरांचं आत्ता अंगावरची तुम्हाला सूटबूट मिळणार आहे, हे गाजर दाखवून अंगावरची अंडरपॅन्ट बनियन काढून घ्यायची आहे का? तुम्हाला बंगला मिळणार आहे म्हणून आत्ता आमची झोपडी काढून घेणार का तुम्ही? द्या ना बंगला पहिला, आम्ही शिफ्ट होतो बंगल्यामध्ये. मग धनगरच नाही त्यामध्ये, त्यामध्ये धोबी आहे, त्यामध्ये बंजारा आहे, अनेक VJNT मधल्या अनेक जाती आहेत, कैकाडी आहे, पारधी आहे, कडक लक्ष्मीवाला आहे. 100 जाती शिफ्ट होतील, 100. आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतो, आम्ही कुठल्या जातीची जातीवादी अभिनिवेशाने बोलत नाही. 450 जातींची भाषा आम्ही बोलतोय म्हणून लोकांचा प्रतिसाद आहे.
संभाजीराजे जरांगे पाटलांच्या भेटीला आल्यानंतर तुम्ही आग पाकड करताय, मग तुमचे ओबीसीचे नेते तुमच्या भेटीला आले नाहीत म्हणून असं सर्व होते, असाही सूर चर्चेचा.
हे बघा, ओबीसीचे नेते येतील नाही येतील, ओबीसीचे नेते येतील किंवा नाही येतील, जोपर्यंत आमच्या ओबीसी नेत्यांना जरांगेची भीती वाटत राहील तोपर्यंत तुमच्या मानगुटीवरचं हे भूत उतरणार नाही. ओबीसी नेत्यांना हात जोडून विनंती आहे, अरे त्यांच्या मताची त्यांना काळजी आहे, तुमच्या मताची काळजी घालवा ना यांना. ओबीसी नेते हो, you R representative, तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात. अरे तुमच्या मताची भीती बसू द्या ना यांना, पडतील एकदा सगळेच्या सगळे. तुमच्या 60% या ना जनतेमध्ये फिरा ना, खरा ना, 18 पगड जातील ना एकत्र. आम्हाला मतच मिळत नाही, आम्हाला मतच मिळत नाही, आता नाही अजिबात चालणार. 60% लोकांना एकत्र येण्याची भूमिका ओबीसी नेत्यांनी घ्यावी. त्यांच्या मताची तुम्हाला भीती आहे, आमदार खासदार व्हायचंय म्हणून. कसले तुम्ही प्रतिनिधी आमचे? तुम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरून या 18 पगड जातीच्या आरक्षणाच्या संरक्षणार्थ गोपीनाथराव मुंडे प्रमाणे ठाम भूमिका घ्यावी लागेल.